मित्रांनो, पिटबुल कुत्र्यांच्या हल्ल्याचे व्हिडिओ तुम्ही बरेचदा बघितलेले असेल, तरी या कुत्र्यांचा हौदोस काही कमी होत नाही आहे. सध्या असाच एका पिटबुल कुत्र्याचा हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. व्हिडिओ बाहेर देशातील आहे एवढं नक्की आहे, पण ह्या कुत्र्याने ज्याप्रमाणे त्या माणसावर हल्ला केला आहे आणि त्या माणसाने जर हिंमत दाखवली नसती तर त्या माणसाचा जीव वाचला नसता. आपण बघणारच आहोत मित्रांनो. त्याच्या हातामध्ये काहीतरी लोखंडी वस्तू आहे. एवढ्यात एका कंपाऊंडच्या गेटमधून पिटबुल कुत्रा त्या माणसावरती हल्ला करतो. तो माणूस मोठ्या धैर्याने आपल्या हातातील वस्तूने त्या पिटबुल कुत्र्याला रोखण्याचा प्रयत्न करतो. एवढ्यात त्या कुत्र्याच्या आवाजाने दुसऱ्या एक कुत्र्याचं पिल्लू अजून एक येते आणि त्या माणसाच्या पायाचे लचके तोडायला ते पण सुरुवात करते. तो माणूस मोठ्या धैर्याने त्या कुत्र्याचा सामना करत असतो. एवढ्यात त्याच्या हातून ते लोखंडी वस्तू पडते. आपण बघू शकता कशा प्रकारे त्या पिटबुल कुत्र्याने त्या माणसाचे लचके तोडायला सुरुवात केली आहे, पण त्या माणसानेही मोठ्या धैर्याने त्या पिटबुल कुत्र्याला आपल्या दोन्ही हाताने धरून ठेवलेला आहे, त्याला दाबून ठेवलेला आहे. तो मोठ्या हिमतीने त्या कुत्र्याचा सामना करत आहे. त्याने त्या कुत्र्याला उचलून सन गेटकडे आणलेला आहे, त्याचं तोंड घट्ट पकडलेलं आहे आणि गेटच्या मध्ये सोडलेला आहे, जेणेकरून त्याच्यापासून सुटका होईल. तरीही तो कुत्रा एवढा हिंसक झालेला आहे मित्रांनो, आपण बघू शकताय की तो त्या माणसाला सोडत नाही आहे, त्याच्या अंगावरती धावून धावून येत आहे आणि लचके तोडायला सुरुवात करायला. परत एकदा तो मनुष्यही हिंमत न हारता त्या कुत्र्याचा मोठ्या धैर्याने सामना करत आहे आणि त्याला शेवटी त्याने आपल्या हातामध्ये पकडलेला आहे आणि गेटच्या मध्ये आणून सन त्याला फेकून देऊन सन ते गेट ओढून घेतलेले आहे आणि शेवटी गेट ओढून सन त्या कुत्र्यापासून आपला जीव वाचवलेला आहे. मित्रांनो, ह्या माणसाने दाखवलेल्या हिमतीने आणि त्याने दाखवलेल्या पराक्रमाने त्या त्या पिसाळलेल्या कुत्र्यापासून ह्या मनुष्याचा जीव वाचलेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून सर्व युजरच्या पसंतीस येत आहे. ज्या प्रकारे ह्या माणसाने हिंमतनी आणि धैर्याने त्या कुत्र्याचा सामना केला आहे आणि आपला जीव वाचवलेला आहे, त्याचे सर्वजण कौतुक करत आहे. यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरने म्हटलं आहे, ह्या माणसाच्या हिमतीला सलाम आहे. तर दुसऱ्या एका युजरने म्हटलं आहे, पिटबुल कुत्रे म्हणजे माणसासाठी घातकच आहे. तरी.